प्रकार घडला, तुम्ही संसदेमध्ये काम करत असता, संसद तरी सुरक्षित आहे का, असा प्रश्न विचारला जातोय.
कालचा जो प्रकार घडला हा अत्यंत धक्कादायक होता आणि यामध्ये अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. म्हणजे अत्यंत थाटामाटात खरं तर नवीन संसदेच्या इमारतीचं उद्घाटन झालं, परंतु काल इतक्या सहजपणे जेव्हा दोन तरुण हे जिथे लोकसभा सदस्य बसतात त्यांच्या आसनाच्या जागी आले आणि ते अध्यक्षांच्या आसनाच्या दिशेनं धाव घेत होते आणि त्यांनी स्मोक can काढून त्यामध्ये जो पिवळ्या रंगाचा जो धूर होता तो अचानक हे केला. त्यामुळे संसदेच्या सुरक्षिततेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झालं आणि सगळ्यांकडून मागणी होते की माननीय केंद्रीय गृहमंत्र्यांनी या संदर्भामध्ये संसदेमध्ये एकूण सुरक्षेविषयी ही नेमकी चूक कशामुळे घडली, इथून पुढे ती चूक घडणार नाही या संदर्भामध्ये काय काय उपाययोजना केल्या जातील या संदर्भातलं निवेदन हे माननीय केंद्रीय गृहमंत्र्यांनी द्यावे अशी सगळ्यांचीच मागणी आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.